नाशिक जिल्हा व्याघ्र संघर्ष समितीची बैठक संपन्न. नाशिक जिल्ह्यातील मानार बिबट संघर्षाच्या पार्श्वभूमीवर प्रमुख वनसंरक्षक नाशिक यांच्या कार्यालयात जिल्हा व्याघ्र संघर्ष समितीची बैठक पार पडली. बैठकीस वन विभागाचे अधिकारी, पोलीस अधिकारी तसेच विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत संघर्षग्रस्त भागातील परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. नागरिकांमध्ये जनजागृतीसाठी विशेष मोहिमा राबवणे, गावामध्ये सतर्कता वाढवणे आणि वन विभाग पोलीस विभागामधील समन्वय अधिक मजबूत करण्याचे ठरले. उपमुख्य वनसंरक्षक श्री विशेष भांडारकर यांनी संघर्षग्रस्त भागात रात्रगस्त वाढवण्याचे निर्देश दिले. तसेच बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी आधुनिक उपकरणांचा वापर करण्याचा निर्णय झाला. बैठकीत विभागीय वन अधिकारी डॉक्टर अजित राजपूत, सहाय्यक वनसंरक्षक श्री प्रशांत होनराव, श्री निरंजन कांगणे तसेच पोलीस निरीक्षक श्री पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत संघर्षग्रस्त भागात नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना तत्काळ राबविण्याचे निर्देश देण्यात आले. MAHARASHTRA NEWS ninety nine साठी संदीप जोजारे, नाशिक.